दिवशी आम्ही देवळात गेलेलो.
स्नानं समर्पयामि. आता गणपतीला गंध लावायचा.
देवाच्या नैवेद्यासाठी हे पान.
चॅनलला Subscribe करा.
Subscribe करा.
सुप्रभात मंडळी, Mi Vishakha दिसत नाहीये कुठे? अहो, कारण आज तुमचं स्वागत आपले अब्जावधी हात पसरवून साक्षात निसर्गदेवताच करतीये. कसं वाटलं तुम्हाला तिने केलेलं हे स्वागत? आज दत्त महाराजांची जयंती. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यासाठी तसंच दत्त सेवेकऱ्यासाठी सुद्धा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे सकाळी लवकर उठून पूजा केली आणि दत्तगुरूंनी माझ्याकडून जी काही सेवा करून घेतली ती त्यांच्या चरणी अर्पण केली. सगळ्यात आधी तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ केला आणि त्यानंतर गणपती बाप्पांची, स्वामींची आणि दत्तगुरूंची आरती केली.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे दत्त महाराजांची जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. आम्ही चाललोय आमच्या गावच्या दत्त महाराजांच्या देवळामध्ये. म्हणजे आम्ही म्हणजे सार्थक, प्रसन्न आणि तो तिकडे आमचा वेदू बसलाय. आणि जर तुम्हाला ही जागा ओळखीची वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, कारण आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही जागा दाखवली होती. ओळखता येतंय का बघा.
पायी चालत गेलो तर देवळात जायला कमीत कमी अर्धा तास तरी लागेल, पण आम्ही गाडीने गेल्यामुळे पाच ते सात मिनिटातच देवळात पोहोचलो. देवळामध्ये लाऊडस्पीकरवर भजनं आणि भावगीतं लावलेली होती. ती जर मी या व्हिडिओमधून तुम्हाला ऐकवली असती तर कदाचित मला कॉपीराईट आला असता. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ असाच माझ्या आवाजात ऐकूया आणि पाहूयासुद्धा. आम्ही घरातून निघालो तेव्हा सव्वा बारा होऊन गेले होते. त्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की कदाचित आपल्याला आरती नाही मिळणार. पण देवळात गेल्यानंतर असं कळलं की अजून पूजासुद्धा बाकी होती. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला की आम्हाला पूजासुद्धा बघता येईल आणि आरतीही करता येईल. देवळात गेलो तेव्हा फारसं कोणी आलं नव्हतं, त्यामुळे व्यवस्थित नमस्कार करता आला, आशीर्वाद घेता आला, माथा टेकवता आला.
या देवळाच्या अगदी जवळच माझी शाळासुद्धा आहे, जिथे मी पाचवीपासून सातवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यामुळे देवळापर्यंतची ही वाट, ही जागा, हे देऊळ माझ्यासाठी अजिबात नवीन नाही आहे. पण आता शाळेतून बाहेर पडून बरीच वर्ष झाली, त्यामुळे इकडे येणं फारसं होत नाही. पण जेव्हा कधी निमित्त होईल, कधी बोलावणं येईल, तेव्हा इथे यायला मला प्रचंड आवडतं, कारण माझ्या घराइतकीच ही जागा आणि हा परिसर, माझी शाळा मला खूप प्रिय आहे. आणि हो मंडळी, एक गोष्ट सांगायचीच राहून गेली. आता मी Instagramवर सुद्धा आहे. माझा Instagram I D इथे वर स्क्रीनवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे. तुम्ही तिथे जाऊनही मला फॉलो करू शकता आणि तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. राहीसुद्धा आमच्यासोबत देवळामध्ये आली होती. थोड्या वेळाने देवळात पूजा सुरू झाली, ज्याच्या काही क्लिप्स याच व्हिडिओमध्ये पुढे ॲड करते, नक्की पाहून घ्या.
स्वाहा. महागणपते नमः. अर्घ्यस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
पूजा झाल्यानंतर आरती सुरू झाली.
आता गणपतीला गंध लावायचा.
आधी केला असला तरी पूजा झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा नमस्कार केला आणि तीर्थप्रसादही घेतला. आता मी तुम्हाला या दत्त मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगते. हे दत्त मंदिर आमच्या गावातल्या सावंत कुटुंबियांचं आहे. स्वर्गीय श्री दत्ताराम सावंत म्हणजेच ज्यांना आम्ही दत्तूभाऊ म्हणतो, त्या भाऊंनी एकोणीसशे अडुसष्ट साली या मंदिराची स्थापना केली. दत्तूभाऊ हे दत्तगुरूंचे खूप मोठे भक्त होते. त्यांची दत्तगुरूंवर अफाट श्रद्धा आणि विश्वास होता आणि त्याच श्रद्धेतून बांधलेलं हे दत्त मंदिर.
मंदिर बांधल्यानंतर दत्तूभाऊंनी दत्तजयंती उत्सवाला सुरुवात केली. काही वर्षांपूर्वीच दत्तूभाऊ देवाघरी गेले, पण त्यांच्या पश्चातही त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नातवंडांनी ही परंपरा सुरूच ठेवली. मंदिराच्या गाभाऱ्यात त्रिमुखी दत्तगुरू विराजमान आहेत आणि त्याच्या मागच्या भिंतींवर नवनाथ महाराज, दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमा आहेत. मंदिराच्या एकूणच सगळ्या परिसरात खूप झाडं असल्याने इथलं वातावरण एकदम शांत, निवांत, मन प्रसन्न करून टाकणारं आणि थंडगार असंच आहे. हा सगळा परिसर बघून इथे अभ्यास किती छान होईल हाच विचार प्रथम माझ्या डोक्यात आला. मंदिराच्या बाजूलाच दत्तूभाऊंचं घर आहे, जिथे दत्तजयंती उत्सवानिमित्त महाप्रसादसुद्धा ठेवलेला असतो.
आलो मंडळी आम्ही घरी. एकदम छान, शांत आणि निवांत व्यवस्थित दर्शन घेता आलं, व्यवस्थित माथा टेकवता आला. मंदिर आम्ही गेलो मंदिरामध्ये तेव्हा पूजा झाली नव्हती, त्यामुळे पूजासुद्धा बघता आली आणि आरती पण करता आली. आणि त्यासाठी मी दत्तगुरूंचे आभार मानते की त्यांनी मला त्या लायक समजलं की त्यांच्या देवळातली पूजा मी बघू शकेन. मंदिर छोटं होतं, जसं मी म्हटलं मंदिर लहान आहे आणि मंदिराचा गाभारा, तो एकूण परिसर त्या तुलनेनं खूप शांत, निवांत आणि एकदम मन प्रसन्न करून टाकणारा आहे. त्यामुळे तुम्ही तो भाग पाहिला असेल, स्किप न करता पाहिला असेल अशी मी आशा करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला Subscribe नसेल केलं तर प्लीज Subscribe करा. आयुष से हाय.
आणि
कुठे गेलो होतो आपण?
मंदिरात.
कुठच्या मंदिरात? सांग मला, सांग कुठच्या मंदिरात गेलो होतो? दत्तगुरूंच्या ना? कोणाच्या?
दत्त
दत्त महाराज म्हणायचं. कुठे गेलो तू सांग सोनू, त्याला तिला सांग कुठे गेलो तो.
दिवशी आम्ही देवळात गेलेलो.
दत्त दत्तगुरूंच्या
दत्त दत्तगुरूंच्या.
भेटले. दत्तगुरू तुला विचारत होते लुची काय करते हो.
आज संध्याकाळी हलकासा वारा सुटला होता आणि त्यातून पानांची होणारी सळसळ ऐकायला छान वाटत होतं. हल्ली नैवेद्यासाठी केळीचं पान जरा शोधूनच कापावं लागतं, कारण सतत सुटणाऱ्या वाऱ्यामुळे केळीची पानं फाटलेली असतात.
आजच्या देवाच्या नैवेद्यासाठी हे पान.
रात्री अगदी साधाच पण मनापासून केलेला नैवेद्य देवाला दाखवला आणि माझ्याकडून करवून घेतलेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण केली.
आमच्या घरी हिच्या रूपाने असलेल्या दत्तगुरूंना कोण बरं विसरेल? आणि त्यातून आज म्हणजे दत्त जयंतीला तर यांचा विशेष मान. आज सकाळी तुमचं स्वागत सूर्यदेवांनी केलं, मग व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला निरोप द्यायला चांदो मामा कसा नाही येणार? आज पौर्णिमा असल्याने चांदो मामा जरा जास्तच चमकत होता आणि तो हेही सांगत होता की बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe केल्याशिवाय पुढे अजिबात जायचं नाही, कळलं?
म्हण लाईक करा, शेअर करा आणि माझ्या आत्तेच्या चॅनलला Subscribe करा.
म्हणून ना लाईक करा, शेअर करा आणि माझ्या आत्याच्या चॅनलला Subscribe करा.
भेटू लवकरच.
भेटू लवकर.
Thank you.
Thank you.